प्रेक्षकांनो, पुन्हा एकदा तुमचं आपला आवाजमध्ये स्वागत आहे. आपण पाहत आहोत देशाचे निकाल समोर येत आहेत, त्याचबरोबर महाराष्ट्राचे निकाल देखील सो समोर येत आहेत. मोठी चुरस जी आहे ती महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठेतरी भाजपची एनडीए अलायन्स जी आहे ती पिछाडीवर फेकलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर वीसच्या आत जे आहे ते एनडीए अलायन्सच्या सीटा येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीने कुठेतरी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात मुसंडी मारलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. यावर बातचीत करण्यासाठी आपला आवाजचे मुख्य संपादक तथा राजकीय विश्लेषक atulpardeshi सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पुणे लोकसभा मतदारसंघ, देशाचं लक्ष या लोकसभा मतदारसंघाकडे लागले. दोन राष्ट्रीय पक्ष काँग्रेस विरुद्ध भाजप अशी थेट लढते, पण त्याच्यात ट्विस्ट म्हणून वंचितकडून वसंत मोरे हे रिंगणात होते. पण जर आपण पाहिलं तर वंचित मधून वसंत मोरेंचं जे नाव पुढे आलंय, पण त्यांचं मताधिक्य जे आहे ते कुठेही आपल्याला दिसत नाहीये. जवळपास पंचवीस हजारच्या देखील खाली वंचितचे वसंत मोरे या निवडणुकीत आहेत. आणि जर आपण पाहिलं तर प्रामुख्याने जी लढाई तिरंगी वाटत होती पण ती दुरंगीत झाली, कारण या ठिकाणी ही प्रामुख्याने मुख्य लढाई जी आहे ती काँग्रेस विरुद्ध भाजप अशी होती. या ठिकाणी जे आहे धंगेकरांचं नाव चर्चेत होतं, मुरली अण्णा देखील विश्वास व्यक्त करत होते. काटेकी टक्कर जी आहे ती सकाळपासूनच सुरू होती, पण एंडला जे आहे एकदम एंडला जे आहे मुरलीधर मोहोळ यांनी कुठेतरी आघाडी घेतलेली आपल्याला पाहायला मिळाली. कसं पाहताय या पुणे लोकसभेकडे?
महत्वाचा लोकसभा मतदारसंघ आहे ज्याबद्दल आपण सगळ्यात शेवटी बोलतोय ना. खरं तर पुणे लोकसभा मतदारसंघाबद्दल जर का सांगायला गेलं तर त्या ठिकाणी दोन राष्ट्रीय पक्ष, तू वारंवार सांगतोय याचा आपण उल्लेख का करतोय की दोन राष्ट्रीय पक्ष, एक भारतीय जनता पार्टी आणि एक काँग्रेस. म्हणजे पुणे लोकसभा मतदारसंघ जरी असला तरी या पुणे जिल्ह्यामध्ये चार लोकसभा, जिथं शिवसेना, बारामती, मावळ आणि पुणे. बारामती पवार विरुद्ध पवार म्हणजे राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, शिरूर राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी आणि मावळ शिवसेना विरुद्ध शिवसेना.
बरोबर, शिवसेना विरुद्ध शिवसेना.
एकमेव पुणे लोकसभा अशी होती ज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा कमळ आणि काँग्रेसचा पंजा असे दोन उमेदवार समोरासमोर लढत होते. जरी निवडणूक ही सुरुवातीला तिरंगी वाटत होती, कारण वंचितचे जे वसंत मोरे होते, म्हणजे पुणे की पसंत मोरे वसंत असं जे टॅगलाईन वापरतात, त्या वसंत मोरे जे मनसेचे होते ते मनसेतून शहराध्यक्ष पदाचा त्यांचा राजीनामा झाला. नंतर ते काही काळ राजकारण थोडे बाजूला राहिले, पुन्हा एकदा सक्रिय झाले आणि नंतर त्यांनी उमेदवारी मिळवण्याचा प्रयत्न केला. परंतु त्यांनी जेव्हा पाहिले की आपल्याला उमेदवारी मिळत नाही तेव्हा मात्र त्यांनी वंचितचं दार ठोठवलं, तिथे त्यांना उमेदवारी मिळाली, त्या निवडणूक रिंगणात आले. त्यामुळे तिहेरी लढत होती की काय, कारण वसंत मोरेंबद्दल सुरुवातीला बोलतो की ते ज्या पद्धतीने त्यांचं एफ बी लाईव्ह करतात, अनेकांचे प्रश्न सोडवतात, समस्या सोडवतात, त्यांचे सात आठ लाख फॅन फॉलोअर्स आहेत, त्यातले त्यांच्या म्हणण्याप्रमाणे पुण्यातूनच एक दीड लाख फॅन फॉलोअर्स आहे.
बरोबर
पण वसंत मोरेंना एक गोष्ट मी सांगू इच्छितो की तुमचे जर फॅन फॉलोअर्स आहेत किंवा तुम्ही समस्या सोडवतात याचा अर्थ ती लोक तुम्हालाच मतदान करतील असं होत नाही. कारण आपण जर का पाहिलं तर फॅन फॉलोअर्स माधुरी दीक्षित असेल किंवा जे सेलिब्रिटी असतात यांचे सबस्क्रायबर्स फॉलोअर्स हे एम मध्ये असतात, दहा लाख वीस लाख कितीतरी मिलियनमध्ये असतात, ते आपण पाहिलेले आहेत.
बरोबर बरोबर बरोबर
त्यामुळे ते कुठून जर का ते निवडणूक लढले तर ते विजयी होतील असं होत नाही. वसंत मोरेंना ह्या निवडणुकीमध्ये त्यांचा भ्रमाचा भोपळा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आड आला. त्यांचं निवडणुकीचं अजिबात प्लॅनिंग नव्हतं. जे प्लॅनिंग असलं पाहिजे, जे मीडिया मॅनेजमेंट असली पाहिजे, ज्या पत्रकार परिषद व्हायला पाहिजे होत्या, पत्रकारांना सोबत घेऊन पुढे, सोबत याचा अर्थ की त्यांनी कोणाला चहा पाजावा, कुठं पार्टी द्यावी, पाकिट द्यावी असा होत नाही.
बरोबर
शेवटी मीडियाला एक सन्मानपूर्ण वागणूक सुद्धा महत्वाची असते.
ते मध्ये कॉन्ट्रोवर्सी झाली होती.
हा नाहक कारण नसताना वसंत मोरेंनी पुण्यातल्या मीडियाला आपल्या शिंगावर घेतलं. मीडियावरती पाकिटांचा किंवा काहीतरी त्यांचा पोस्ट जो काही गंभीर एक आरोप केला होता आणि त्यालाच उत्तर पुण्यातल्या पत्रकारांनी तसंच दिलं. ते आपण माध्यमांनी पाहिलं की ज्या पद्धतीने पुण्यातल्या सगळ्या पत्रकारांनी समोर येऊन वसंत मोरेंना वन टू वन त्याची विचारणा केली, याला सुद्धा पुण्यातल्या पत्रकारांना आपल्याला दाद द्यावी लागेल. तिथूनच मात्र वसंत मोरेची घरघर सुरू झाली.
बरोबर.
कारण वसंत मोरे ज्या वेळेला वंचितचे जे काही प्रकाश आंबेडकर यांच्या भेटीला निघाले होते त्याचा मी साक्षीदार आहे.
बर.
जेव्हा ते निघाले गाडीतून तेव्हापासून सुरुवातीपासून त्यांना ज्या पद्धतीने कव्हरेज मिळालं, ज्या पद्धतीने त्यांना प्रत्येक माध्यमांचा फोन येत होता, एकाचा फोन सुरू तर दुसऱ्याचा फोन वेटिंगला, त्यांचे फोन सुरू होते, त्यांचं लाईव्ह सुरू होतं, त्यांना प्रत्येक मीडियाने उमेदवारी मिळायच्या आधी ते फक्त वंचितकडे गेले म्हणून कव्हरेज कव्हरेज दिलेलं होतं.
हो, तुम्ही सोबत होता. बरोबर बरोबर बरोबर
आणि इतकं चांगलं कव्हरेज मीडियाने दिल्यानंतर जर वसंत मोरे या पद्धतीने पुण्यातल्या मीडियाबद्दल विनाकारण काही पुरावे नसताना आरोप करत असतील तर याचा फटका कुठेतरी वसंत मोरेंना हा या निवडणुकीमध्ये मिळालेला आहे.
बरोबर. निश्चितच निश्चितच.
आता वसंत मोरे हा भाग आपण बाजूला ठेवू, कारण ते कुठेही स्पर्धेत आता ह्या निकालानंतर नाहीये, त्यांचं मताधिक्य म्हणजे अगदी त्यांचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे, त्यामुळे त्या विषयात आता खूप आपण बोलणं महत्त्वाचं नाही.
बरोबर बरोबर. जप्त झालं.
आता आपण बोलूयात रवींद्र धंगेकर जे काँग्रेसचे आमदार आमदार जे कसब्यातून निवडून आले, आणि दुसरे आपण जर का पाहिलं तर मुरली अण्णा मोहोळ यांच्याबद्दल. खरं तर पुण्यातून मुरलीधर मोहोळ यांचा विजय झालेला आहे. आता समीकरण काय, का त्यांचा विजय सोपा झाला, का त्या ठिकाणी कसब्यातून म्हणजे who is Ravi Dhangekar असे जेव्हा चंद्रकांत पाटील म्हटले तर this is Ravi Dhangekar, म्हणजे जेव्हा रवींद्र धंगेकर कोणी नव्हते, एक रवींद्र धंगेकर एक नगरसेवक होते आणि त्या कसब्यातून पोटनिवडणुकीमध्ये विजय होतात, तर विजयी का होतात, तर कुठेतरी ती निवडणूक प्रतिष्ठेची झाली होती. त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने साम दाम दंड हे सगळं वापरलं होतं, परंतु कसब्यातला जो मतदार होता, जो सर्वसामान्य मतदार होता, त्या मतदाराला रवींद्र धंगेकर कुठेतरी आपला माणूस वाटत होता, जो जमिनीवरचा होता, जो सर्वसामान्य होता, त्याच्याकडे कुठलीही आर्थिक खूप मोठी मॅनपॉवर नव्हती, परंतु मतदारांनी त्याची पूर्ण ताकद रवींद्र धंगेकरांच्या पाठीमागे लावली होती, म्हणून त्या ठिकाणी त्या पोटनिवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकरांचा विजय सोपा झाला होता. याचा अर्थ दीड वर्षाआधी तुम्ही पोटनिवडणूक लढताय, तुम्ही आमदार होताय आणि तुम्ही लगेच लोकसभा निवडणूक लढताय म्हणजे तुम्हाला पुणेकर लोकसभा निवडणुकीला स्वीकारतील, तर असं होत नाही. इथं मी परत एकदा जे वसंत मोरेंबद्दल बोललो तेच मी सांगेल या ठिकाणी की इथेही कुठेतरी रवींद्र धंगेकर यांना गची बाधा झाली, इथे त्यांना त्यांचा फाजील आत्मविश्वास हा कुठेतरी नडला.
बरोबर बरोबर. हम्म हम्म.
अर्थात त्यांच्याशिवाय पुण्यामध्ये काँग्रेसकडे दुसरा तुल्यबळ उमेदवारही नव्हता, हा भाग आपण बाजूला ठेवू.
उमेदवारी नव्हती.
परंतु रवींद्र धंगेकर ज्या पद्धतीने विजयाचा आत्मविश्वास सांगत होते की विजय माझाच निश्चित आहे, ज्या पद्धतीने ते भाजपच्या समोरचे उमेदवार आरोप करत होते, की ते ईव्हीएम मॅनेज करतील, त्यांचं प्लॅनिंग असं आहे, ते पैसे खूप वाटतात किंवा त्यांनी वाटले पैसे वाटपाचे आरोप झाले, त्याच्याबद्दलही त्यांनी पोलीस स्टेशनवर धरणे आंदोलनं केली, हे आपण सगळं पाहिलेलं आहे.
बरोबर. हो हो हो.
निवडणूक म्हटली की आरोप प्रत्यारोप होणार, परंतु मी मुरली अण्णा मोहोळ यांच्याबद्दल एक गोष्ट सांगू इच्छितो की मुरलीधर मोहोळ हे पुण्याचे या निवडणुकीच्या आधी माजी महापौर राहिलेले आहेत. ज्यावेळी तुम्ही महापौर होतात तेव्हा तुम्ही संपूर्ण पुणे जिल्ह्याचं नेतृत्व करतात, कारण त्याच्यात तुमच्या सहा विधानसभा, एक लोकसभा ही संपूर्ण तुमच्या हातात असते, म्हणजे तुमच्या खाली असते, तुम्ही शहराचे महापौर असतात.
बरोबर बरोबर. हो.
अर्थात मुरलीधर मोहोळ जेव्हा महापौर झाले त्या दरम्यान कोविडचा काळ होता. या कोविडच्या काळामध्ये मुरलीधर मोहोळनी पुण्याच्या नागरिकांसाठी, पुणेकरांसाठी जे स्वतःचा जीव धोक्यात घालून काम केलं ते सगळ्यांनी पाहिलेलं आहे.
बरोबर. हो हो.
अर्थात त्या कोविडच्या माध्यमातून मुरलीधर मोहोळांना पुणेकरांपर्यंत जाता आलं, त्यांचा चेहरा लोकांपर्यंत गेला, एक नाव त्यांच्यापर्यंत गेलं. तर इतिहासात अशी काही महापौर होतात, ते कधी होतात आणि कधी जातात ते लोकांनाही समजत नाही. परंतु मुरलीधर मोहोळ यांनी मात्र ते त्या ठिकाणी महापौर झाल्यानंतर त्याची एक छाप पाडली. पुण्याचा महापौर कसा असतो, तो काय विकास करू शकतो, त्याचं विजन काय हे मांडण्याचं काम खऱ्या अर्थाने मुरलीधर मोहोळ यांनी केलं आणि त्यांनी पुणेकरांच्या हृदयात हात घालण्याचं काम, पुणेकरांना आपलं करण्याचं काम केलं. आणि हे मुरलीधर मोहोळ यांनी शंभर टक्के त्यांचं प्लॅनिंग जे केलं या संपूर्ण याच्या जोरावरती, कसं रवींद्र धंगेकर होतं कसब्याचे आमदार, परंतु मुरलीधर मोहोळ महापौर म्हणून पुणे शहराचे महापौर, त्यामुळे ही निवडणूक त्यांना अतिशय सोपी झाली. आणि मागचं जर का दोन हजार एकोणीसचं आपण पाहिलं तर माजी खासदार, दिवंगत खासदार त्या ठिकाणी असणारे गिरीशजी बापट यांचं निधन झालं, पण ते त्या ठिकाणी खासदार होते, तर त्याचा असणारा सहान त्यांची असणारी सहानुभूतीची लाट किंवा त्यांचा असणारा त्या ठिकाणी पकड त्या शहरावरची, कारण आपण जर का पाहिलं तर याआधी पुणे लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे, म्हणजे त्याचा फायदा तसा धंगेकरांना व्हायला पाहिजे.
बरोबर. बरोबर बरोबर.
आधी कलमाडी त्या ठिकाणी अनेक वर्ष सुरेश कलमाडी खासदार राहिलेले आहेत, परंतु तसा फायदा धंगेकरांना न न होता जे दिवंगत खासदार त्या ठिकाणी आहेत आपले होते गिरीश बापट यांचा सहानुभूतीचा फायदा त्यांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावरती किंवा त्यांनी मतदारांपर्यंत ते पोहोचले.
हो हो.
आणि कसे आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित संघटितपणे जे काही काम केलं त्याच्या जीवावरती मुरलीधर मोहोळ यांचा मात्र विजय सोपा झालेला आहे.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर नागपूर नंतर जर भाजपचा सगळ्यात मोठा बालेकिल्ला असेल तर तो आता जसा आधी काँग्रेसचा होता, कलमाडी त्या ठिकाणी होते, मोहन जोशींची थोडीफार पकड आहे, तर जर आपण पाहिलं तर गिरीश बापटांनंतर जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये भाजपचा सगळ्यात मोठा हा बालेकिल्ला आहे. पण या ठिकाणी जरी मुरली अण्णा विजय होत असतील तर धंगेकरांनी त्यांना तोडीस तोड उत्तर दिलेलं आहे, थोडेफार लीडनी ते मागे आहेत. पण जर आपण पाहिलं तर काँग्रेसची कुठलीही ताकद या शहरामध्ये नाही, फक्त एकटे रवींद्र धंगेकर ज्या कसब्यातून आहे त्याच जागेवरनं जे आहे ते काँग्रेसला म्हणजे सगळ्यात जास्त ताकद मिळालेली आहे. आणि इतर जर आपण बाकीचे पाच विधानसभा पाहिलं तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे काही आमदार आहेत, भाजपचे काही दिग्गज आमदार आहे या ठिकाणी, तरीही कुठेतरी मुरली अण्णा म्हणजे जी आपण अपेक्षा ठेवत होतो की लाख दीड लाख, जे स्वतः मुरली अण्णा विश्वास व्यक्त करत होते, शहर अध्यक्ष देखील म्हटले होते अडीच तीन लाख मतांच्या फरकाने, पण आपण जर पाहिलं तर काही हजारांमध्येच हे जे संपूर्ण लीड आहे हे पाहायला मिळते. नेमकं काय कारण असू शकतं ह्याला?
धंगेकरांची कुठे क्रेज होती का याच्यात, का त्याचा काय कुठला फटका पडला मुरली अण्णांना?
एक सगळ्यात आधी तुला गोष्ट क्लिअर करतो की जे मी सुरुवातीलाच माझ्या विश्लेषणामध्ये मांडलं होतं की ही जसं तू म्हटलं की मुरलीधर मोहोळ यांच्या पाठीमागे संपूर्ण भारतीय जनता पार्टी होती, देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी आले, अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा झाली, या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. आणि ज्या पद्धतीने भाजपचे त्या ठिकाणी आमदार या पुणे शहरामध्ये आहेत एकूण असणाऱ्या विधानसभेमध्ये रवींद्र धंगेकर जर का सोडले तर तिथे काँग्रेसची खूप मोठी ताकद नाही आज असं तुझं जे म्हणणं आहे, तर त्याला मी सांगितलं तुला सुरुवातीलाच की ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली निवडणूक होती.
बरोबर
ही आमदार किती आहेत, कोण आमदार आहेत, आपण जर का पाहिलं तर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये एकीकडे आढळराव पाटलांचे पाच आमदार होते, परंतु आमदार मतदानामध्ये काही त्याला बदल करू शकले नाही, तिथं आढळराव पाटलांचा पराभव झाला.
बरोबर बरोबर हो हो
इथे आपण जर का पुण्यात पाहिलं तर रवींद्र धंगेकर जरी एकटे आमदार होते तरी कसब्यातला मतदार त्यांच्याबरोबर होता, त्याच्यामुळे त्यांना इथपर्यंत मतं मिळाली, पण ती मतं त्यांना विजयापर्यंत घेऊन जाता आली नाही.
बरोबर बरोबर हम्म हम्म हम्म
त्याला जे तिथं राहुल गांधींची सभा झाली, परंतु ज्या पद्धतीने निवडणुकीचं एक प्लॅनिंग असतं, एक विश्वास असतो, जी लोकसभेची निवडणूक आहे त्या गांभीर्याने ती घेतली पाहिजे. ज्या गांभीर्याने ही निवडणूक मुरलीधर मोहोळांनी घेतलं, त्यांची असणारी जर का आपण ती रॅली पाहिली असेल तर ती विजयाचीच रॅली होती असं आपण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याचं प्रचंड एक नियोजन होतं. या सगळ्या नियोजनातून मुरलीधर मोहोळ यांचा हा विजय झालेला आहे. रवींद्र धंगेकरांबद्दल जर सांगायला गेलं तर त्यांचं नियोजन तितकं पॉवरफुल आपल्याला दिसलं नाही किंवा प्लॅनिंग दिसलं नाही, जे मतदारांपर्यंत संपूर्ण पुणे लोकसभेमध्ये ते पोहोचले पाहिजे होते तसं आपल्याला यंत्रणा पाहायला मिळाली नाही.
हो हो यंत्रणा कमी पडली. तर एकंदरीत जर आपण पाहिलं तर राज्याच्या संपूर्ण या आत्ताच्या घडामोडीवर जे आहे आपला आवाजचे मुख्य संपादक तथा राजकीय विश्लेषक atulpardeshi सर यांनी आपलं मत मांडलेलं आहे. अगदी रोखठोकपणे जे आहे त्यांनी आपले प्रेडिक्शन या ठिकाणी लावलेले आहे. महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, कोणाला किती जागा मिळतील त्याचं देखील त्यांनी या ठिकाणी मत मांडले. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर पुणे जिल्ह्यातील चार लोकसभा मतदारसंघावर त्यांनी सविस्तर भाष्य केलेले आहे. जी भविष्यवाणी जी atulpardeshi सरांनी याआधी देखील दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत केली होती तीच पुन्हा एकदा आपल्याला दोन हजार चोवीस मध्ये पाहायला मिळत आहे. तुर्तास आपण इथेच थांबणार आहोत. तुम्ही पाहत राहा आपलाआवाज. धन्यवाद.